नमस्कार, मी प्रगती, pragatisrecipetadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय मस्त अशी भरली शिमला मिरची. तुम्ही पाहू शकता शिमला मिरची किंवा ढबू मिरचीसुद्धा याला बोललं जातं. तर अशा प्रकारे मी छोटी छोटी ढबू मिरची घेतलेली आहेत आणि त्यात मसाला भरून मस्त चटपटीत अशी ढबू मिरचीची भरलेली भाजी बनवलेली आहे. तर हा जो मसाला आहे तो आतमध्येही किती छान असा भरलेला आहे आणि तो अजिबात बाहेर नाही आला. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहेत अशा प्रकारे अर्धा किलो शिमला मिरची. तर थोडी छोटी छोटी मिरची घेतलेली आहेत. तर ही छोटी मिरची म्हणजे गावठी आहे, जवारी शिमला मिरची आहे, चव फार छान असते. तर याची देठं काढून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे आपण त्याला मधून दोन साईडला असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे जसं आपण वांगी वगैरे भरायला काप करून घेतो तशा प्रकारे. आणि याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर काप करून घेतल्यामुळे व्यवस्थित अशा चिरा पाडून घेतल्यामुळे मसाला आतमध्ये व्यवस्थित भरला जातो आणि तो बाहेर येत नाही. तर इथे पाहू शकता सर्व मिरच्यांना मी अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत मस्त असं. आणि याच्यामध्ये आपण आता मस्त असा मसाला भरायचा आहे. तो मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलेले दोन मोठे चमचे शेंगदाणे. तर शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे घातल्यामुळे टेस्ट फार छान येते आणि थोडीशी वेगळी रेसिपी आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा तीळ आणि एक छोटा चमचा जिरा. तर जिरा आणि तीळसुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर पॅन गरम असल्यामुळे तीळ जिरे पटकन भाजून होतात, काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये इथे एक तीन ते चार चमचे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला कच्चं न वापरता ते सुद्धा थोडंसं फ्राय करून म्हणजे भाजून वापरायचं आहे. त्यामुळे मसाल्याला फ्लेवर जो आहे तो छान येतो. खोबरं छान भाजलेलं आहे, त्यातच मी आता आठ ते दहा लसूण पाकळ्या, चार ते पाच हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घालून परतवलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण थंड झाल्यावर आपल्याला बारीक करून घ्यायचं. सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे, तीळ आणि जिरं बारीक करायचं आहे. तर अशा प्रकारे छान असे बारीक त्याची मी पावडर बनवून घेतलेली आहे. थोडीशी बारीकच पावडर बनवायची, आपल्याला याचा कूट नाही बनवायचा, तर छान अशी पावडरच बनवून घ्यायची आहे. इथे खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीरसुद्धा मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून, तुम्ही पाहू शकता. तर मसाला हा बारीक वाटल्यामुळे छान असा मिरचीमध्ये भरला जातो आणि याच्यामध्ये मी पाणी यूज केलेलं नाही. तर पाणी न घालताच हा मसाला आपल्याला एकजीव करायचा आहे. तर शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं लसूणचं जे वाटण होतं ते सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद, थोडीशी हिंग आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि धनाजिरा पावडर एक चमचा घातलेला आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता या मिरच्यांमध्ये हा मसाला आपल्याला व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे, अगदी दाबून व्यवस्थित आतपर्यंत भरायचा आणि मिरची कट करताना अगदी शेवटपर्यंत कट करायची नाही, देठाच्या अगदी जवळपास कट करायची. त्यामुळे मिरची मिरची भरतो जेव्हा आपण तेव्हा ती तुटत नाही, अशी अख्खीच राहते. तर अशा प्रकारे व्यवस्थित आतपर्यंत असा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि चारी बाजूनी मिरची दाबून एक्स्ट्रा मसाला असेल तो काढून अशा प्रकारे सर्व मिरच्या इथे भरून घ्यायच्या आहेत. त्या मिरच्या अजिबात पाणी न घालता जर बनवल्या तेलामध्ये तर आपण ह्या प्रवासात मग वगैरे पण नेऊ शकतो आणि बाहेरसुद्धा ह्या दोन दिवस छान राहतात. तर या रेसिपीमध्ये मी अगदी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते यूज केलेलं आहे. पण जर तुम्हाला अशीच बनवायची असेल तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर ही मिरचीसुद्धा आपण व्यवस्थित बनवू शकतो आणि ही मिरची तोंडी लावणं म्हणून सुद्धा दोन दिवस खाऊ शकतो. तर अशा प्रकारे सर्व मिरच्या भरून थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. इथे मी एका पॅनमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं या रेसिपीमध्ये. छोटा चमचा जिरा, थोडंसं हिंग आणि थोडं हळद घालून छान असं तेल परतवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता ह्या भरलेल्या मिरच्या आहेत त्या जी बाजू भरलेली आहे ती वर आणि देठाची बाजू खाली अशा प्रकारे सर्व पॅनमध्ये व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सर्व पॅनमध्ये व्यवस्थित लावून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो टू मीडियमच ठेवायची. आपल्याला अजिबात इथे या भाजीला फ्लेम आहे ती हाय करायची नाही. उरलेला मसालाही त्याच्यामध्ये घालून याच्यावर झाकण ठेवून साधारण एक तीन ते चार मिनिट ह्या मसा मिरच्या ज्या आहेत त्या मी एक साईडनी अशा प्रकारे फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला एका चिमट्याच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने या मिरच्या सर्व उलट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जी बाजू आपण वर केलेली होती ती बाजू आता पॅनमध्ये खालच्या बाजूला करायची, त्यामुळे आतला मसाला व्यवस्थित शिजतो आणि बाहेर येत नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिरच्या ज्या आहेत त्या मी उलट्या बाजूने पण अशा मस्त फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून परत एक दोन मिनिटासाठी वाफवून घ्यायच्या आहेत. वाफेवर बनवलेली मिरची फार सुंदर होते, याच्यामध्ये पाणी नाही घातलं तरी चालतं, पण इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अगदी एक अर्धी वाटीपेक्षा पण कमी म्हणजे एक चार ते पाच चमचे पाणी घातलेलं आहे. हे पाणी नाही घातलं तरीही चालतं, पण इथे मी मस्त चपाती भाकरीबरोबर ही भाजी सर्व करणार आहे म्हणून घातलेलं आहे आणि आपल्याला घरीच खायची आहे. जर प्रवासात न्यायचं असेल तर या मिरचीला पाणी न घालताही असंही आपण बनवू शकतो. आता झाकण ठेवून परत एक तीन ते चार मिनिटासाठी ही मिरची छान अशी मी फ्राय करून घेतलेली आहे, म्हणजे शिजवून घेतलेली आहे वाफेवर. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व मिरच्या आपल्या मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि आतला मसाला अजिबात बाहेर आलेला नाही, सर्व मसाला आतमध्येच राहतो. व्यवस्थित दोन्ही बाजूनी फ्राय करून झाल्याच्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून परत एक तीन ते चार मिनिट या मिरच्या मस्त अशा परतवून फ्राय करून घेतलेल्या आहेत. तो वाफेवर ही भरलेली मिरची कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे शिमला मिरची नक्की बनवून पहा. तर पाहू शकता मस्त अशी चटपटीत आणि चमचमीत शिमला मिर्च मी इथे सर्व करून घेतलेली आहे. याला खूपच टेस्टी लागते आणि ही तोंडी लावणं म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. पाणी न घालता तुम्ही दोन दिवस बाहेरही ठेवू शकता, म्हणजे प्रवासातही नेऊ शकता.
तर चटपटीत आणि चमचमीत भरली शिमला मिरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका चटपटीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.